ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देशातील नागरिक पत्रकारितेमुळे निर्भय बाबासाहेब सावगावे, कुरूंदवाड शिवसेना शहर कार्यालयात पत्रकार दिनानिमित्त सत्कार कार्यक्रम. समाजातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि एखाद्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत वृत्त प्रसिद्ध करून त्याला न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारिता ही मोठा आधारस्तंभ आहे. प्रिंट मीडियाच्या साथीला इलेक्ट्रॉनिक मीडिया देखील आज तात्काळ आणि शीघ्र एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्याची बातमी प्रसारित करून त्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रशासनाला खडबडून जागी करणारी पत्रकारिता समाजामध्ये सध्या सुरू आहे. म्हणून देशातील नागरिक हा पत्रकारितेमुळे निर्भय असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी केले.
येथील शिवसेना शहर कार्यालयात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, माजी तालुका प्रमुख संजय अनुसे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना उपजिल्हा प्रमुख पाटील म्हणाले, पत्रकार राजकीय विश्लेषण आपल्या बातमीतून करत असताना त्याचा समाजाला कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून ते करत असतात. पत्रकारांनी आजपर्यंत समाजहिताच्या बातम्या लावून कुरुंदवाड शहरामध्ये पत्रकारितेचा एक दबदबा निर्माण केला आहे. प्रशासन आणि राजकीय नेते कोणतेही कार्य करत असताना पत्रकारांना सोबत घेऊनच करतात, असे सांगितले. यावेळी पत्रकार इजाज खान पठाण, अनिल केरेपाळे, आनंदा शिंगे, बाबासाहेब मोरे, सुरेश कांबळे, राजगोंड पाटील, रवींद्र केसरकर, सतीश पाटील, रमेश सुतार, तुकाराम पवार, नंदकुमार सुतार, उत्तम भोई, संदीप इंगळे, जमीर पठाण आदी पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.